संपूर्ण देशभरातील शेतकरी बांधवासाठी या क्षणाची सर्वात ताजी आनंदाची बातमी, दिलासादायक बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून देशभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एकदा कांद्याचे बाजारभाव पटापट, नंतर आनंदाची बातमी. व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वाचा आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2012 रुपयापर्यंत गेला. संगमनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा 3497 क्विंटल आवक होऊन 1751पर्यंत जास्तीत जास्त दर गेला. तर कळवण बाजार समिती उन्हाळी कांदा 20,250 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1765पर्यंतचा दर गेला. त्यानंतर मित्रांनो, शेवगाव नंबर 1 जातीचा कांदा जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कामठी 7 क्विंटल कापसाच्या कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1920 चा भाव जास्तीत जास्त गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, मंगळवेढा 14 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, जामखेड येथे लोकल कांदा 147 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700चा भाव मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो, पुणे खडकी लोकल कांदा 6 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1700 रुपयापर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे येथे लोकल कांदा 9195 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा 919 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800चा भाव या ठिकाणी चालू आहे. हिंगणा लाल कांदा 2 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800चा दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नागपूर लाल कांदा 1380 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700चा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, धाराशिव लाल कांदा 15 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800चा दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर लाल कांदा 9755 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2100 म्हणजे 2100पर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर सातारा 220 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2000पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती खेड चाकण 250 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800चा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट 9666 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700चा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. चंद्रपूर गजवड या ठिकाणी 280 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. तर कोल्हापूर बाजार समिती 3250 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800चा भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, आता आनंदाची बातमी अशी आहे की मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यात अधिक पाऊस पडणार. होय शेतकरी मित्रांनो, दिलासा आहे की भारतीय हवामानशास्त्र विभागाचा नवीन अंदाज आलेला आहे. देशात जवळपास सर्वच भागात सक्रिय असलेल्या मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यात ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने व्यक्त केला आहे. ईशान्य आणि पूर्व भारताच्या भागातील राज्य सोडली तर देशात बहुतांश भागात या ऑगस्टमध्ये सरासरी इतका पाऊस पडेल. तर या भारतीय हवामानशास्त्र विभागाने भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितले. यंदा मान्सून दाखल झाल्यापासून जून जुलैमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला असून हिमाचल प्रदेशात यंदा प्रचंड नुकसान झाले आहे. दरम्यान गुरुवारी गुजरातमध्ये पावसाचा जोर वाढला असून सरदार सरोवर धरणाचे 5 गेट उघडण्यात आले आहे. या प्रकल्पात पाणी पातळी 131 मीटरपर्यंत उंच जाऊन पोहोचली आहे. धोक्याच्या पातळीवरून वाहत आहे. सखल भागात पाणी साचल्याने अनेक गावात जनजीवन विस्कळीत झाले आहे. हवामानाचा अंदाज गुजरात, राजस्थानसह उत्तर भारतात 2 ऑगस्टपर्यंत बहुतांश भागात पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. दिल्लीत 3 ऑगस्टपर्यंत दिवसभर मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दरम्यान दिल्लीत ढगाळ वातावरण आणि पावसामुळे हवेच्या गुणवत्तेचा सूचकांक 58 AQI इतका होता. हा समाधानकारक मानला जातो. धन्यवाद. भेटूया पुढे जळत. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.